वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. नगर तालुक्यातल्या कापूरवाडी या ठिकाणी आदिवासी कुटुंबावरती एक जीवघेणा हल्ला झाला. त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज अहमदनगर जिल्ह्याचं पोलीस अधीक्षक कार्यालय आहे त्याच्यावरती निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व एकलव्य संघटनेचे राज्याचे नेते अनिलजी जाधव हे करत आहेत आणि या मोर्चाला खास करून संबोधित करण्यासाठी, त्याचबरोबर हा लढा पुढे घेऊन जाण्यासाठी राज्याचे नेते प्राध्यापक किसन चव्हाण सर, अध्यक्ष योगेश साठे, शहर अध्यक्ष गुंजाळ आणि सर्व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी, एकलव्य संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि भावांनो आणि बहिणींनो, काय झालं त्याला? कुणी मंत्र मारला काय तिकडून? जरा मला शंका यायला लागली. मी उठल्यानंतर कुणीतरी काहीतरी, कारण ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकते, हे तर लाऊडस्पीकर आहे, त्याचं काय घेऊन बसणार? मित्रांनो, आज आपण सगळेजण आपलं म्हणणं मांडण्यासाठी, त्याचबरोबर आपलं सगळं दुखणं वेदना, आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार ह्या नगर जिल्ह्यामध्ये का वाढत चाललेला आहे याचा जरा हिशोब विचारण्यासाठी आपण सगळेजण आलो. आलोत का नाही? नक्की? मग वर हात करून एक घोषणा द्यायची सगळ्यांनी जोरात. सगळे पोलीस आहेत तिथं, सगळे आपलेच लेकर आहेत, बारा बोली त्याचेच पोर आहेत सगळे. जोरात हातवर घोषणा द्यायचे. एस पी साहेब तर नाही, तर आम्हाला वाटलं नवीन एस पी साहेबाला आमची गाठ घेते, पण काहीतरी अडचण असेल गेले असतील. पण आमचे खैरे साहेब आमची वाट बघतायत, आम्हाला माहिती आहे. आमच्या सगळे कर्मचारी आहेत, ते पण वाटतं की लवकर उरकानी चला आतमध्ये. काळजी करू नका, सरांचं भाषण तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय. सगळ्या भूमिका तुमच्या समोर मांडल्या, पण लय वाज वाटतोय चाललंय नगर जिल्ह्यामध्ये, वाईट वाटतं आणि लाज पण वाटते. मी म्हणेन सगळे हम हम सब एक आहे. जोरात तुम्ही पण भाषण द्यायचं. पोलीस स्टेशन मध्ये आवाज गेला पण आतमध्ये एस पी साहेबाला नक्की. हम सब, असं कसं भिलाचा आवाज असा असतो का? त्याचा चिमण्याचा आवाज झाला, बरोबर आहे? चिमण्याचा आवाज आहे का आपला? नाही. जोरात. अरे हम सब, वर हात करा सगळे आतिश भाऊ, जोरात होऊन जात. अरे हम सब, थोडा वाढवा ना अजून. पोलिसांनी लाईव्ह केला, लय मोठे पिसाळले सगळे. जोरात. अरे हम सब, थोडा अजून वाढवा. अरे हम सब, गेला आवाज, काळजी करू नका भावांनो. मित्रांनो, खरं तर हे नगर जिल्हा जो आहे पुरोगामी विचाराचा आणि महापुरुषाच्या विचाराची पेरणी करणारा जिल्हा आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये ह्या नगर जिल्ह्यामध्ये काही मुठभर लोक आहेत, त्या मुठभर लोकांना सत्तेचा आणि पैशाचा माज चढलेला आहे आणि त्या पैशाच्या सत्तेच्या जोरावरती इथला दलित असो, आदिवासी असो, मुस्लिम असो, भटका असो, तेली असो, साळी असो, माळी असो, कुंभार असो, धनगर असो, वंजारी असो, त्याच्याही पलीकडे गरीब मराठा असो, त्यांना हे प्रस्थापित कुटुंब हे काय मुठभर कर सत्ताधारी जिल्ह्यातले आहेत. त्यांनी अलीकडच्या काळामध्ये नंगानाच चालू केला. नंगानाच सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावरती ह्या नगर जिल्ह्यासारख्या पुरोगामी जिल्ह्याला या ठिकाणी काळीमा लावण्याचं काम या ठिकाणी काय राजकीय मंडळी, मुठभर राजकीय मंडळी या ठिकाणी करत आहे. मी आजच्या न्याय सभेमध्ये प्रथमतः त्यांचा जाहीरपणे निषेध करतो त्यांचा या ठिकाणी. अरे मी आणि प्राध्यापक किसन चव्हाण सर आणि अनिल जाधव, डॉक्टर फारुख याच्या परवेश भाई पण आले, बरं झालं, दुधात साखर पडली. पण परवेश भाई लय वाईट परिस्थिती आहे, जिल्हा बिघाड आहे. ह्या जिल्ह्यातल्या ज्या माणसाला मुस्लिमांनी मतं दिले, पुढारी केलं, आमदार केलं, खासदार केलं, ज्या पुढाऱ्याच्या घरावर गुलाल टाकला, ते आज मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये नको ते शब्द वापरतायत. याची जाणीव या जिल्ह्यामधल्या मुस्लिम समाजाला पाहिजे.
ह्या जिल्ह्यामध्ये काही पुढाऱ्याने चुकीच्या पद्धतीचं वर्तन चाललेलं आहे. आज इथल्या गरीबाला भयानक पद्धतीने मारलं जात आहे. त्याचं उदाहरण म्हणजे या ठिकाणी कापूरवाडी या ठिकाणी घडलेली घटना आहे. अरे पैसे तुमच्या तुमच्या पद्धतीने कमवा, आमचं दुमत नाही पैसे कमावला. काय धंदे करायचे करा, पाच नंबर करा, बारा नंबर करा, शंभर नंबर करा, परंतु आम्हा गरीबावरती तुम्हाला अत्याचार करता येणार नाही, गरीबाला मारता येणार नाही तुम्हाला. अरे ह्या जिल्ह्यामध्ये कितीतरी राजकारणामध्ये रथी महारथी आले. नगर जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये रथी महारथी आले. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, पस्तीस वर्षात मी बघितलेलं आहे, भुईसपाट झाले, भुईसपाट, वजवाटुळ झालं त्यांचं, वजवाटुळ. अरे तुम्ही काल सत्तेमध्ये आलात, हे पुढारी बी लय भारी आहेत. सकाळी काँग्रेसमध्ये, अंधार पडलं की भाजपमध्ये, सतरा जागी आलं. अशी परिस्थिती या नगर जिल्ह्यामधल्या पुढाऱ्यांची आहे. पैशाच्या जोरावरती, सत्तेच्या जोरावरती राजकारणामध्ये येणारे प्रस्थापित कुटुंब या सगळ्यांच्या दबावाखाली आदिवासीवरती अन्याय करतात. माझा सवाल इथल्या पुढाऱ्यांना आहे जिल्ह्यातल्या, अरे जर हा नगर जिल्हा पेटला तर तुमच्या मताचं द्या सोडून तुम्हाला गावाच्या बाहेर सुद्धा निघता येणार नाहीये. अरे आम्ही शांत आहे तोपर्यंत आहे. अरे आम्हाला पळायचं म्हणलं तर आम्हाला चपलीची गरज नाही, आणि तुम्हाला पळायचं म्हणलं तर बुट लागतात रे बुट, कारण पायात खडा टोचन, काटा टोचन, काहीतरी होईल. आम्हाला खडा टोचला आणि काटा जरी टोचला तरी आम्हाला काही होत नाहीये. आम्ही त्या जातीमध्ये जन्मलेली माणसं आहोत. त्या ठिकाणी अन्याय करणाऱ्याला माझा इशारा आहे, छोट कारण झालं छोट, चुकीच्या कारणामुळे लेकरांना मारलं, बायांना मारलं. माझा जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना सवाल आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता तुम्ही, भारतीय संविधानाचं नाव घेता, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता, का रे आदिवासीवर अन्याय करताना तुम्हाला भारताचं संविधान दिसत नाही?
तुम्हाला भारताचा तिरंगा दिसत नाही. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं महिलेबद्दलचा जो आदर आहे तो तुम्हाला दिसत नाहीये. इतके तुम्ही नतभ्रष्ट झालात, इतकं चुकीच्या पद्धतीने तुम्ही वागतात. तुमच्या या वागण्याच्या प्रवृत्तीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. काय चाललंय नगर जिल्ह्यामध्ये? काय चाललंय? त्यांना वाटलं की आपण काही जरी केलं तरी चालेल. बाबांनो, तुमच्या आगलीचे बाप आम्ही सगळे बसलेलो त्या ठिकाणी. तुम्हाला वाटलं पारध्याला मारलं कुणी नाहीये, सुतारांना आव्याला मारलं कुणी नाहीये, गरीब मराठ्याला मारलं कुणी नाहीये, भिलाला मारलं, मुसलमानाला मारलं कुणी नाहीये. हे स्वप्नात राहू नका. इथं वंचित बहुजन आघाडी, एकलव्य संघटना, त्याचबरोबर तुम्हा सर्वांचे नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी उभा आहेत. तुमची आणि आमची गाठ आहे, लक्षात ठेवा. तुमच्या बापाचा बाप आमच्या सोबत आहे. तुम्ही या ठिकाणी चिल्या पिल्याने शहाणपणा करण्याचं कुठलंही कारण नाहीये. बघा पोस्टर वरती, त्या बॅनर वरती बघा, त्या आमच्या बहिणीला मारलंय, तिला मारलंय, ती दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे. त्या जिल्ह्यामध्ये मतं घेणाऱ्या खासदार आमदार आमचा सवाल आहे, त्या बहिणीला तुम्ही बघणार आहेत का नाही? महिलांच्या अधिकारावरती संघटना चालवणाऱ्या बहिणीला आमचा सवाल आहे. या बहिणीवर अत्याचार होताना महिला संघटना कुठे झोपल्या? या आदिवासी बाईवर अत्याचार होत असताना तुम्ही आदिवासी पुढारी, आदिवासीचं मंत्रिमंडळ, या ठिकाणचे आयोग, या ठिकाणची शासकीय यंत्रणा, आमदार खासदार झोपले काय? का तुम्हाला मर्यायचा गोळा उठला काय? तुम्हाला बोलत नाही तर तुम्ही हे नाटक इतर पुढच्या काळामध्ये सगळं बंद करायचंय. आम्ही सगळेजण इशारा देण्यासाठी आलो त्या ठिकाणी. पोलीस खात्याने चांगलं काम केलेलं आहे. पोलीस खात्याचा व्यक्तिगत जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा सगळेजण. त्यांना धडा शिकवण्याचं काम केलंय, गुन्हे दाखल केले. परंतु माझं मत आहे साहेब, एक डाव टाकला पण दुसरा डाव तुम्ही टाकला नाही. त्यांना अटक व्हायला पाहिजे, कायदेशीर त्यांच्या कारवाई व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे, बाकीचे चार जण कुणाला नाही.
बसून ठेवलेत. काय जावा येतं काय त्या ठिकाणी? त्या ठिकाणी सगळेजण आरोपींना तातडीने अटक झाले पाहिजे. काय चाललं राजकारण तुमचं? समाजाला न्याय द्यायचा नाही का? भारतीय संविधानाने दिलेला अधिकार द्यायचा नाही का? भारतीय संविधानाने आम्हाला त्या ठिकाणी जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावरती गदा आणण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. माझी पोलीस खात्याला विनंती आहे, तुम्ही ह्या ठिकाणी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यावरती जी कारवाई झालेली आहे त्या संबंधित गुन्हेगारावरती त्या गुन्हेगारांना ताबडतोब अटक करावी. नाही तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, जाता जाता उद्या अधिवेशन आलंय, पावसाळी अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन. त्या पावसाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि राज्याचे दोन उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय अजितदादा पवार हे तिघ जण कारभार चालू आहेत महाराष्ट्रातला. ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री पण आहेत विखे साहेब, या राज्याचे सभापती माननीय राम शिंदे साहेब आहेत. आम्ही सगळेजण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि सर्व एकलव्य संघटनेच्या वतीने आणि तमाम ह्या नगर जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या सर्व बहुजन चळवळीच्या वतीने उद्याच्या अधिवेशनावरती आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तुमचा सात पिढीचा सात बारा काढण्यासाठी आम्ही मंत्रालयामध्ये येणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि तिथं दाखवून देणार आहेत बाळासाहेब आंबेडकर साहेब तुमच्याशी बोलणार आहेत की माझा नगर जिल्ह्यामधला सर्व अल्पसंख्याक समाज भयभीत झालेला आहे. चुकीच्या पद्धतीने दबाव आणून त्या नगर जिल्ह्यामधल्या सर्व गोरगरीब कष्टकऱ्यांना दबावाखाली ठेवून अन्याय चालू आहे. तो अन्यायाचा सूड उगवण्यासाठी, तो अन्यायाची भूमिका विचारण्यासाठी, अन्याय करणारा जाब विचारण्यासाठी आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पावसाळी अधिवेशनावरती लवकरच या ठिकाणच्या सगळ्या अन्यायाला न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळेजण चर्चा करून निर्णय घेऊन या ठिकाणी प्रजापती संचलन सर आहेत, आमच्या दिशाताई आहेत, अनिल भाऊ या जिल्ह्याचे पदाधिकारी सगळेजण विचार करून उद्याच्या अधिवेशनावरती, पावसाळ्या अधिवेशनावरती नगर जिल्ह्यामध्ये अत्याचार करणाऱ्या पुढाऱ्यांना, अत्याचार करणाऱ्या गुंडांना, मुठभर आमदार खासदारांना सवाल विचारण्यासाठी जाणार आहोत. आम्ही जे बोलतो तेच करतो. इथल्या आमदारांना, खासदारांना या सभेमध्ये, आजच्या आंदोलनामध्ये जाहीरपणे इशारा देतो. साहेब बसलो कसं होईल? अशीच गाडी बोलावं लागून आवाज करते ती, कुलप लावतो. आपल्याच गरीबाचे बारा बलुतेचे लेकर सगळे बघायला आलेत, काय भानगड आहे ती. बाबानं लय अत्याचार चालला आमच्यावरती, त्याच्यासाठी बॉम्ब ठोकायला आलो तिथं आम्ही. सगळे बारा बलुतेचे लेकर आहेत. जोरदार घोषणा द्यायच्या. वंचित बहुजन आघाडीचा. काय जण हातच वर करीना, काय भानगड काय? पोलिसांनी शूटिंग बंद करा जरा थोडे, आमच्या गरिबांची नका शूटिंग करू. वंचित बहुजन आघाडीचा, एकलव्य संघटनेचा. मी म्हणे लढेंगे, तू म्हणता जितेंगे, लढेंगे जितेंगे, बरोबर ना? डोंगरात लपायला जागा कोणाला माहिती आहे का? बाबूला मरगाट्याला माहिती आहे का? नाहीत ना? विलासनी काय कस हा विलासनी नाद आहे काय? हा जोरात. मी म्हणे लढेंगे तुम्हाला जितेंगे. पुढे पुढे हात वर करायचा. पाटील एकदा होऊन जाऊन द्या. उत्तरेमध्ये लय धिंगाणा चाललाय तुमचा सगळा. लढेंगे ते कोपऱ्याची का हात वर करते, काय व्हायचं? मी आहे ना, काळजी करू नका. पोलीस काय करणार नाही, मी आहे, सगळे माझे मित्रच आहेत. टेन्शन घेऊ नका. कोणी जर काय असेल तर मी समजून सांगेन का अरे लढांगे, थोडा अजून वाढवा अशोकराव. अरे लढांगे.